अर्जुन प्रियाच्या खऱ्या आईवडिलांना सुभेदारांच्या घरी घेऊन आला. अर्जुन सायलीचा ड्रेस शिवण्यासाठी टेलरकडे जातो. ते खरं तर प्रियाचे आईवडील असतात. तेव्हा प्रियाच्या खऱ्या बाबांशी बोलताना त्याला घरात टांगलेला फोटो दिसतो. तो फोटो खरं तर प्रियाचा असतो, पण नागराजने तो फोटो सायलीच्या लहानपणीचा आहे असं अर्जुनला वाटावे म्हणून त्याने फाईलमध्ये सायलीच्या नावापुढे लावलेला असतो आणि अर्जुनला वाटते की हा फोटो सायलीच्या लहानपणीचा आहे. तो फोटो त्याला त्यांच्या घरामध्ये दिसतो. अर्जुन त्यांना विचारतो की या फोटोमध्ये दिसणारी ही मुलगी कोण आहे? तर ते म्हणतात, ही आमची मुलगी आहे, लहान असताना हरवली आहे, आता कुठे असते माहीत नाही, आम्ही तिला शोधण्याचा प्रयत्न केला पण नाही सापडली. तर अर्जुन म्हणतो, आता सापडेल. अर्जुन असं बोलल्यावर त्यांना काही समजत नाही. तर तो म्हणतो, चला माझ्यासोबत. तर ते दोघे अर्जुन सोबत जातात. हे सगळं महिपत आणि नागराज लांबून बघत असतात. त्यांना खूप आनंद होत असतो. तर अर्जुन त्यांना सुभेदारांच्या घरी घेऊन येतो. सायली अर्जुनची वाट बघत असते. तर अर्जुन येतो आणि सायलीला म्हणतो की आता तुझी प्रतीक्षा संपली. तर सायली त्या दोघांकडे पाहते आणि म्हणते, कोण आहेत हे दोघे? तर अर्जुन म्हणतो, हे तुझे खरे आई वडील. हे ऐकून सायलीच्या हातातील फुलांचे ताट खाली पडते. तर इकडे प्रियाला माहीत असते की हे तिचे खरे आई वडील आहेत. तर ती खूप घाबरलेली असते. ती मनात म्हणते की माझे आई बाबा इथे, आता काही माझी खैर नाही. तर हा भाग आपल्याला 13 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबर दरम्यान पाहायला मिळणार आहे.